तर हाय, नमस्कार सगळ्यांना. कशा आहेत सगळेजण, बरे आहेत का? आज जरा व्हिडिओला जास्तच उशीर झाला. मग अशी मी लाईव्हला आले होते. मग त्यावेळेस मला बरेच जण म्हणले की राधाताई गळ्यातलं घाल, चांगलं नाही वाटत, आणि साडी पण घाल. तर ही एकदम जुनी साडी घातली बघा मी, एकदम जुनी साडी घातली या गिफ्टमध्येच आली होती. आणि लय साड्या आहेत त्या मला, लय म्हणजे लय साड्या आहेत त्या, पण मला साडी घालू वाटेना झाली आता. म्हणजे असं कावा तर घालायला चांगलं वाटतंय, पण सारखं सारखं घालू वाटत नाही. मग लय लय दिवसाची साड्या ही ते मी जपूनच ठेवलेलं आहे ती. मग म्हणलं लाईव्हला आल्यावर बरेच जण मला म्हणत होते की राधाताई साडी घाल, गळ्यातलं घाल, जरा चांगलं व्यवस्थित होऊन एक व्हिडिओ कर. तर म्हणलं चला एक व्हिडिओ करावं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स पण आल्या होत्या की राधाताई तुमच्या तळ्यात पाणी कुठवर आलं ती पण दाखव. मग म्हणलं चला थोडं पाय बी मोकळं होत्याला, घरात बसून बसून लय येड्यासारखं झालं होतं, बाहेरच निघली नव्हती. पहिलं ऊन लय होतं म्हणून बाहेरच निघत नव्हते, आणि परत पाऊस आहे म्हणून निघत नव्हते. मग आता वातावरण चांगलं आहे जरा, मग म्हणलं चला तुम्हाला दाखवा म्हणलं. हो का, थोडासाच पाऊस पडला तर हिरवळ उगवायला लागली या. आणि तळ्यात काय पाणी नाही, तळ्यात काय पाणी साचलं नाही. आणि समजा तिकडं खड्ड्यात जर बघायला जायचं म्हणलं ना तर लय लांब चालावं लागेल, आणि मला थोडंसुद्धा चालू वाटत नाही, मला भरतो बघा दम. तर मी जरा खाली इथं बसते वारवसाला, हवा बी लागते या, आणि मी पण व्हिडिओला कम्फर्टेबल होते या. लय दिवसातून बाहेर निघले ना घरातनं, काय त्याचं गावाकडेच राहते, काय मोठ्या ताजमहालात नाही राहत. तर म्या माझं सगळं जुनं व्हिडिओ बघितलं, माझी परिस्थिती काय आहे काय नाही, मी कोणतं दिवस काढलं, माझी लेकरं कशी होती, मला कोण भेटायला आलं होतं, मला कोणी गिफ्ट पाठवलं होतं, सगळं व्हिडिओ बघितलं. जवळजवळ माझ्या का नाही 1000पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत. तर ती व्हिडिओ बघून मला पण वाटायला लागलं की बाबा आपण कुठंतरी चूक करतोय. मला वाटायला लागलं की मी कुठंतरी चूक करते या, की जे आता कमेंट्स मला एक आली होती त्याच विषयावर बोलते. माझ्या पण कानावर आलं होतं बरं का तसं, माझ्या कानावर पण आलं होतं तसं. थांबा, मला थोडा दम लागला, तेवढा दम जाऊ द्या. दम भरला ना थोडासा, चढ चढली.
तर बहिणीला सांभाळते, बहीण आणून ठेवली, असं तसं. तर ज्या टायमाला माझी बिचकट परिस्थिती होती, आता मला तीच तीच काय गुराळ गायचं नाही. बऱ्याच जणांना माझे व्हिडिओ बघितलेले आहेत आणि बऱ्याच जणांना माहीत पण नाही तर माझ्या व्हिडिओ जुनं. काय काय जणांना का ना जिथून त्यांना इंटरेस्ट आला तिथूनच त्यांना बघायला चालू केलं. तर काय काय जणांना म्हणजे ज्यांना मला सुरुवातीपासून फॉलो केलेलं आहे, सबस्क्राईब केलेलं आहे, त्यांना माहीत आहे माझी ओरिजिनल हिस्ट्री माहीत आहे त्यांना. तर त्या व्हिडिओमधून मी पण विसरून गेलते बरं का माझे पहिले दिवस, पण मी व्हिडिओ बघत बघत का नाही माझे जुने व्हिडिओ बघितलं, म्या जुनं बघितलं व्हिडिओ. माझं लहान माझे म्हणजे माझे लेकरं लहान लहान होते ना, तर त्यांचं लहानपण हे ते सगळं बघितलं की आम्ही काय खात होतो, माझ्या लेकरांच्या अंगावरचे कपडे, माझ्या अंगावरच्या साड्या, हे सगळं. तर त्या टायमाला माझी नणंदबाई कुठं गेली होती? आणि जरी मी माझी बहीण आणली तर मी माझ्या स्वतःचं हिमतीचं खायला घालते.
मी एकदा हाणलं.
माझ्या बहिणीला आणून सांभाळू,
नाही, मी
नाहीतर अजून स्टँडवरली चार माणसं आणून सांभाळू,
पाहुण्याच्या.
ती माझी मर्जी आहे, बरोबर आहे का नाही? आणि नणंदबाई माझ्या नंदचा, म्हणजे मला तर आता नणंदच म्हणायचं नाही, तिला ज्योतीच म्हणायचं आहे. तुम्ही तर सगळ्यांना बघितलं की ज्योती माझ्या इथंच होती, खायला प्यायला फक्त झोपायला घरी जात होते, खायला प्यायला राहायला इळाना माळ माझ्यापाशीच असायचे. हे सगळं तर तुम्हाला माहितीच आहे. मी तिला कोणत्या दिवशी हाकलून लावलं तर तसा तिचा भाव कमवत पण नाही, तिचा भाव तसा आणत पण नाही. तिच्या भावाचं इथं फक्त एक माझ्या संग लग्न लावलंय म्हणून माझ्याजवळ राहतो, असा काय तिचा अधिकार आहे म्हणून तिच्या भावानं काय कमवलं किंवा तिच्या बापानं तर काय दिलं मला, म्हणून ती माझ्यावर एवढे रुबाब दाखवते. म्हणजे कुणा कुणाला ज्योतीचं म्हणणं पटतं या, कुणा कुणाला म्हणणं पटतं या? माझ्या पण कानावर आलं होतं, मी पण ऐकलं होतं, पण मी इग्नोर करत होते. पण ज्यावेळेस ती इथं येऊन आंबाट चिंबाट व्हायची का नाही, तेव्हा मला कळायचं इथं माझ्यापाशी येऊन बसायची, खायची प्यायची, आयतं सगळं,
ती विहीर नाही. मग तीच विहीर नाही ती.
आणि वरनं माझ्यावरच रुबाब दाखवायची, म्हणजे माझ्यावरच रुसून फुगून राहायची. मीच तिला बळच म्हणायचं, ताय उठा, ताय जेवा, ताय बसा, हे करा ते करा, असं मी स्वतःहून तिला बोलायचं,
अगं, ती विहीर नाही. विहीर आहे तुला, पण ती विहीर नाही.
तरी ती फुगायची.
आहे ज्वालामुखी.
तर काय कमेंट्स मला अशा पण आल्या की तू बहिणीला सांभाळते मग ज्योतीला सांभाळायला काय होतं.
ज्वालामुखी आहे. त्याचं काय
मी ज्योतीला कधी हाकलून लावलं, मी ज्योतीसाठी काय नाही केलं.
बघितलं तर लाल दिसतो आणि आपण चप्पल टाकली की लाल
प्रत्येक गोष्ट कॅमेरामध्ये दाखवावं असं तर नाहीच.
बघितलं, त्याच्यात बघितलं जाळा असतो हा. आणि त्यात चप्पल टाकली तर जळूनच जाते आणि पाणी होतं.
प्रत्येक गोष्ट कॅमेऱ्यामध्ये दाखवावं असं नाहीच. ज्योतीनं तर कधी दाखवलं का? मी आज वहिनीच्या इथं आले, आज वहिनीच्या इथं मी जेवण करते, वहिनीनं मला ह्या गोष्टीसाठी रिक्वेस्ट केली, वहिनीनं मला हे घेतलं ते घेतलं, कधी तिनं सांगितलं का? ती सांगणारच नाही. ती वाटणच येताना व्हिडिओ करणार, ती वाटणं येताना व्हिडिओ करणार, घर तिच्या बसून व्हिडिओ करणार. माझ्या इथं आल्यावर कधी तिने व्हिडिओ केला का? तर काय जणांना वाटतं की राधीला घालून पाडून तिला बोलते. मी घालून पाडून बोलत नाही, मी त्यांना त्याच्या गोष्टीची जाणीव करून देते की कधीतरी हे दिवस पण माझ्यावर होतं. म्या कोणचं कोणचं दिवस काढलेलं, माझं संसार करायचं वय नव्हतं, त्या वयामध्ये मी ह्यांच्या घरात होते, हिंडून फिरून खायची सवय होती मला. मला संसार काय असतो ते माहीत नव्हतं ना, मला नीट साडी सुद्धा घालायला येत नव्हती, तेव्हा त्यांच्या ही ताब्यात होते मी. दुनियाचा हाल केलेला आहे. पण मी म्हणलं जाऊ दे सोड, त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहायचा, म्हणून मी का नाही ह्या मागच्या सगळ्या गोष्टी सोडून नाही दिल्या, पण थोड्याफार ध्यानात ना म्हणजे अंध पुसट पुसट केल्या आणि चल आता बोलतात ना गोड. तर हिथं तिथं ती सांगत सुटली की बहिणीला सांभाळते, बहीण आणून ठेवली उरावर आणि ही घरात बसून आयतं खाते. मला तर वाटायला लागलं मी काय कपड्याचा साबण बिबन खाल्लाय का काय कुणास ठाव, कपड्याचा साबण खाल्ल्यासारखंच वाटायला लागलंय. ज्योतीचं खरं ज्योती एवढं म्हणजे असं नाही ज्योतीनं करायला पाहिजे, बरोबर आहे का ना? कुणा कुणाला वाटतं ज्योतीनं असं नाही करायला पाहिजे. माझी बहीण आली तर माझी बहीण कामाला जाते रोज, तिनं 2-3 महिने 2 महिने तर नवऱ्याची वाट बघितली, तिच्या नातेवाईकांची वाट बघितली की बाबा मला न्यायला येतील म्हणून. मी पण म्हणलं चल येतील न्यायला, ती प्रत्येक वेळेला येतात न्यायला. ह्या वेळेस पण तशीच येतात न्यायला, पण ह्या वेळेस जरा मी ह्याच्यामध्ये होते की बाबा ह्या वेळेस त्यांच्याकडून लिहूनच घ्यायचं आणि मग पाठवायचं. तिकडून कोण न्यायला आलं ना तिकडून रिस्पॉन्स विरोधच यायला लागला, नांदवायचीच नाही, मला लागतच नाही ह्या गोष्टी त्या गोष्टी म्हणल्यावर मग मी काय करणार. मग माझ्या घरात हलादच व्हायला लागली ना, नवरा कामाला नाही, माझं यूट्यूबमधनं 4 पैसे येणार, त्या टेन्शनमध्ये मी व्हिडिओ टाकणार नाही, आणि नाही टाकलं की मग मला पैसे कमी येणार. तुम्हाला सांगते त्यासाठी का नाही लय लोकांना बघायला लागतं, शेअर करायला लागतं, लाईक करायला लागतं, तेव्हा ते कुठं पैसे येतं.
कसं काय सांग इकडे
आणि एवढं पैसे आल्यावर मग त्याच्यातून एवढे लेकरं बाळ हे सगळं बघायचं.
घे इकडे तुला दाखवतो कसं करायचं. ओके, पकडायचं.
मी कधी कुणाला म्हणत सुद्धा नाही की माझ्या घरामध्ये कालवणाला नाही तेवढं आणून द्या. मी नवऱ्याला भांडते की तू कामाला जा, तू कामाला गेला ना तर आपल्या घरात काय कमी पडणार नाही. आपण येणाऱ्याला तर हाकलून लावू शकत नाही, प्रत्येकावर एक वेळ आलेली असते या. पण नवऱ्याला पण माझ्या तेच वाटतं, तुझी बहीण कशाला आणून ठेवली?
बघ आता आपण कसं बघ,
अरे ती माझी बहीण आहे, मी तिला लहानपणापासून सांभाळलेलं आहे.
चांगलंच आहे का नाही मारलं तर आता बघ.
आम्ही दोघीनं कोणचा हाल काढला तर लहानपणापासून आमच्या जीवाला माहिती आहे.
नाही आता
आता एक लगीन करून मी तुझ्या घरात आले म्हणून तुझी बायको झाले, मग बायको झाले म्हणून काय सगळी सोडून द्यायची का? चुकीचं आहे. लय माझ्या डोक्याला वैताग आहे, लय टेन्शन आहे. आणि मला असं बाहेरून जर ऐकायला आलं तर मला लय वाईट वाटतं. तर जाऊ द्या, आजची माझी साडी कशी वाटते कमेंटमध्ये सांगा.
लाकडाने कशी केल्या असत्यात कशी केल्या पाहिजे.
कारण मला मगाशी सांगितलं होतं की राधाताई जरा साडी बिडी घालून व्हिडिओ बनव, तर मग म्हणलं बनवावं एखादा व्हिडिओ. आणि मला ज्योतीच्या विषयावर पण बोलायचंच होतं.
शकून.